विषय काय माहिती आहे काय? आपण बारकी असताना आपली घरं कसली होती बघायची. शेणा मातीनं सारवलेली आपली घरं, डिवळं निघलेली जमीन, डिवळं म्हणायचं त्याला, डिवळं सारवायची, चुपून बिपून धुमसून का नाही बुरुम टाकून तिची म्हणा, होय, गरगरीत बुरुम करून धुमसायची. बायका आपल्या कनी सणावाराला आता दसऱ्याला सणावारातनं बाई आणि बाई का निवडलं सगळं खोपडं आणि खोपडं सांदीर पाक सगळं बाहेर काढायचं. होय होय होय, एका सवन झाडून घ्यायचं. आम्ही स्वतः राख आणायची, पांढरी माती आणि तो बोळा असं हात घालायचा, हिथनं इथं पण वरंगाळ सगळे वरनं मला वाटते घराच्या टापपासून खालीपर्यंत का नाही घर एकट्या पट्ट्यानं सारवून काढल्यात. मला माहित आहे की चुली सारवायच्या, परत आपलं हे आणायचं, चुना आणायचा, चुना त्यात बोट बुडवायची सगळ्या ह्याच्यानं दिष्ट लागाय नको म्हणून कनी नक्षी काढायचं. लय भारी दिवस होत, लय भारी. ती जमीनच अशी होती की नाही माऊली, वय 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 वय, थंडीत कनी उबदारपणा त्या जमिनीतनं जाणवायचा आणि उन्हाळ्यात कनी गारवा जाणवायचा. आता तसं नाही, आता किती बी फॅन लावा, उन्हाळ्यात बी उकाडते, पावसाळ्यात बी उकाडते आणि हिवाळ्यात बी उकाडते. त्याच्या आईला रग घ्या, दुपटी घ्या, वाकळ्याची सर कशाला येणार नाही. <laughs> गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. रामकृष्ण हरी.